हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण बनवूया एक नवीन रेसिपी. मी आज बनवणार आहे कांद्याची पात. अशी चमचमीत आपण आज कांद्याची पात बनवणार आहोत. त्यासाठी मी अशी ताजी कांद्याची पात आणलेली आहे. त्याला व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने धुतलेलं आहे. कांद्याची पात ही कांदे असलेलीच पात तुम्हाला वापरायची आहे. बारीक कांदे असलेली पातची भाजी खूप छान लागते आणि भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर भाजी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुतल्यानंतर त्याला मी असं बारीक चिरून घेणार आहे. बारीकच आपल्याला भाजी कट करायची आहे. त्यानंतर भाजीसाठी लागणार आहे आपल्याला लसूण. तर त्यासाठी मी लसूण इथे सोलून घेणार आहे. त्यानंतर मिरची मी इथे कट करून टाकणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मिरची कमी जास्त करू शकता. मी इथे दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर लसूण सोलून झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये मी त्याला आबडधोबड लसणाला कुटून घेणार आहे. कुटलेला लसूण कांद्याच्या पातीत जर टाकला तर भाजीचं चव वाढते, त्यामुळे आपल्याला लसूण कट न करता ठेचूनच टाकायचा आहे. त्यानंतर मी दोन ते तीन तास इथे मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती, ती आता व्यवस्थित भिजलेली आहे. चला आता सर्व साहित्य आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण भाजीची तयारी सुरू करूया. त्यानंतर गॅसवर ठेवली आहे कढई. कढईमध्ये टाकलं आहे तेल. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी आपण टाकायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपण टाकणार आहे कट केलेली मिरची. मिरची व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपला ठेचलेला लसूण. मी इथे एक कांडी लसणाची वापरलेली आहे. व्यवस्थित आता लसूणही तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण चांगला फ्राय झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपली भिजवलेली मुगाची डाळ. मुगाची डाळ तुम्ही कांद्याच्या पातीमध्ये अवश्य टाका, त्याने भाजी खूप छान लागते आणि चवही वाढते कांद्याच्या पातीची. तर दोन ते तीन मिनटं डाळ आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यातलं पाणी सगळं आटल्यानंतर आपण याच्यामध्ये कट केलेली आपली कांद्याची पात घालायची आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित कांद्याच्या पातीला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कांद्याची पात परतली की त्यावर झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीमध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी जर वापरलं तर भाजीची एकदम चव निघून जाईल आणि भाजी चवदार लागणार नाही, त्यामुळे तुम्ही पाणी अजिबात वापरू नका. झाकण काढल्यानंतर तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता भाजी व्यवस्थित परत झाकण न ठेवता तीन ते चार मिनटं अशीच आपण परतून घेणार आहे. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे.
आता तयार झालेली भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता भाजीबरोबर खाण्यासाठी मी इथे बनवणार आहे बाजरीची भाकरी. तर बाजरीची भाकरी बनवण्यासाठी ताटामध्ये टाकलेले आहे मी थोडंसं मीठ आणि बाजरीचं पीठ आता मी ताटामध्ये घेणार आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित भाकर आपल्याला मळून घ्यायची आहे. आता पीठ आता व्यवस्थित मळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी लावू लावू आपण याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळलं गेले की भाकर चांगली बनते. आता पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता पिठाचा गोळा करून घेतलेला आहे आणि खाली ताटाखाली पीठ टाकून आता व्यवस्थित मी भाकर थापून घेणार आहे. आता इथे भाकर थापून तयार आहे. आता भाकर आपण तव्यावर टाकून घेऊया. असे मी दोन ते तीन भाकरी बाजरीच्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही कांद्याची पात कशाबरोबर खाता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर कांद्याची पात खूप छान लागते. आता इथे भाकर आपले दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजलेली आहे. आता एका ताटामध्ये मी बाजरीची भाकर घेतलेली आहे, त्यावर आता आपली कांद्याची पात टाकलेली आहे. आता आपलं इथे आपली थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.